जेव्हा आपला उपवास असतो किंवा सण असतो तर किंवा आपल्याकडे घरात कधी फळं आणलेली असतात तेव्हा देवापुढेही फळ ठेवायचं, म्हणजे आपल्याला पण फळ फळप्राप्ती होते. तर उद्या मला डब्यामध्ये फराळाचं द्यायचं होतं, त्याच्यासोबत डाळिंब पण दिलेलं आहे मी, कारण चांगलं वाटतं जरा फळ वगैरे तोंडात टाकायला असलं तर, कारण उपवास असला की थोडं जास्तच म्हणजे डोकं वगैरे दुखतं, मग जरा खाल्लं पिल्लं की जरा तब्येत व्यवस्थित राहते. बाहेर का जर का कामाला आपण जात असो किंवा जॉबला जात असेल तर. आणि काळी द्राक्ष आहे तर थोडं मीठ टाकून प पाणी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि काळी द्राक्ष पण खूप छान लागतात. आता बाजारामध्ये खूप छान छान फळं येतात, वेगवेगळ्या प्रकारची द्राक्ष वगैरे, संत्री असतात, मोसंबी असतात, पायनॅपल असतं, ॲपल असतं, हे काळी द्राक्ष, कलिंगड वगैरे, हे काय ते डाळिंब पण असतात, खूप फळं असतात. तर सगळ्यांनी फळं खात जावं आणि फळांसारखे गोड गोड म्हणजे आप आपला स्वभाव पण गोड असायला पाहिजे. माझं सांगण्याचा हेतू तोच होता. आणि रात्रीचे मी साबुदाणे भिजत घातलेत, कारण मला साबुदाण्याची खिचडी ना डब्यामध्ये द्यायची होती. आणि मी सकाळी उठली ना तेव्हा बाहेरचं असं वातावरण आहे आमच्या, तर मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छान वाटतं, थंडगार वातावरण वाटत होतं, एकदम मस्त वाटत होतं. आणि रात्री मी विरजण दुधामध्ये घालून थोडं दही लावून घेतलेलं आहे. आणि खिचडी केली आहे बघा. खिचडी जेव्हा आपण परततो ना तेव्हा त्याच्यावर एक ताट ठेवायचं, म्हणजे एक वाफ द्यायची साबुदाण्याला, तर छान वा साबुदाण्याला फुलतो एकदम मस्त. आणि शक्यतो जाड बुडाचं भांडं असेल ना, कढई वगैरे, तर त्याच्यामध्ये तर खूपच छान फुलून येते खिचडी. तर खूप छान झाली खिचडी. रा बटाटे तर मी उकडून घेतलेत आणि बटाटे उकडताना थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे बटाटे अळणी अळणी लागत नाहीत, चविष्ट लागतात. आणि आता मग सकाळ सकाळी चहाशिवाय आपलं काही पुढचं काम होतच नाही, त्यामुळे चहा. आणि सकाळी नंतर मग देवपूजा करून घेतल्यानंतर मग मला असं वाटलं की आज महाशिवरात्र आहे तर रांगोळी तर झा काढलीच पाहिजे देवासमोर, म्हणून मी रांगोळी काढून घेतली आणि छान रांगोळी काढली. आणि रांगोळी वगैरे काढली, धूप लावला तर ना घरातलं वातावरण खूप छान बदलूनच जातं, खूप मस्त वाटतं. आणि नैवेद्यामध्ये ना मी रोज साखरेचाच नैवेद्य दाखवते, पण साखर रोज रोज खायला नको वाटतं, पण ती साखर मी साखरेच्या डब्यात ओतून ठेवते, थोडी चिमटभर तोंडात टाकते. आणि आणि हे दुपारचं परत मी एकदा खिचडी तयार केली, म्हणजे प परतून घेतली, साबुदाणे भिजवलेलेच होते. आणि आमच्या घराजवळ हे मंदिर आहे ना, तर तिथं सगळे देव आहेत. शंकराच्या पिंडीचं मला घेता नाही आलं कारण खूप गर्दी होती. भवानी आईचं आहे, शंकराचं आहे, शंकराची पिंड आहे, परत खंडोबाचं आहे. खूप छान मंदिर आहे, ते जवळच आहे. आणि आई माझी आई आणि वडील अष्टविनायकला गेले तर आईने मला बांगड्या आणल्यात, पण मला ना होतच नाही त्या बांगड्यांचा आतला गाळा ना खूप लहान आहे, त्यामुळे होतच नाहीत. आणि दिवा पण आणला, पितळेचा दिवा खूप छान आहे, मला तर खूपच आवडला. पण आता मी आज लावणार होते पण माझ्या लक्षातच नाही लावायचा. बघूया आता रामनवमी वगैरे आहे ना त्या टायमाला मी लावेन.
दिव्याचं उद्घाटन करेन, देवासमोर लावेन आणि घा क्लीन करायला पण खूप सोपं वाटेल असं आणि जाड पण आहे, मस्त आहे. तर तुम्हाला दिवा आवडला का? मला तर खूप आवडला. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग बाय, टेक केअर.